खचलेल्या कार्यकर्त्यांना धीर दिला, प्रदेशाध्यक्षांची पाठराखण केली आणि उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची भाषा देवेंद्र फडणवीसांच्या घोषणेने खळबळ. राज्यात 45पेक्षा जास्त जागा मिळवण्याची भाषा करणाऱ्या भाजप प्रणित महायुतीला लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसलाय. महायुतीला अवघ्या 17 जागा मिळाल्या, तर गेल्या निवडणुकीत 23 खासदार निवडून आणणाऱ्या भाजपची 9 जागांपर्यंत घसरण झाली. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत थेट उपमुख्यमंत्रीपद सोडून भाजप पक्ष संघटनेसाठी पूर्णवेळ काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. देवेंद्र फडणवीस यांच्या या घोषणेमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो असं सांगितलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. त्यांनी म्हटलं की भाजपमध्ये सगळे निर्णय पक्ष घेतो, पण मी पक्षाला विनंती करतो की मला आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पूर्णवेळ उतरायचं आहे. त्यासाठी मी शीर्षस्थ नेतृत्वाला विनंती करणार आहे, त्यांनी मला सरकारमधून मोकळं करावं, मला पक्षात पूर्णवेळ काम करण्याची संधी द्यावी, जेणेकरून पक्ष संघटनेत ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या दूर करण्यासाठी मला वेळ देता येईल. मी सरकारमधून बाहेर असलो तरी आम्हाला जे काही करायचं आहे ते आमची टीम करेल. या संदर्भात मी पक्षांच्या वरिष्ठांना भेटणार आहे आणि त्यांच्या सल्ल्याने पुढच्या गोष्टी करेन, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे. अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.